श्री स्वामी समर्थ. आपली किंमत वाढवण्यासाठी अठरा गुप्त नियम. नंबर एक, चालताना नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालणे. नंबर दोन, बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलणे. नंबर तीन, स्वतःला हमेशा कार्यात मग्न करून घ्या. काम न करणाऱ्या व्यक्तींना हमेशा समाजाकडून नाकारले जाते. नंबर चार, प्रत्येक वेळी असे काम करा जी इतर लोक करू शकत नाहीत. नंबर पाच, आपल्या भावना कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून लोकांच्या हसण्याला कारणीभूत होऊ नका. नंबर सहा, प्रत्येक दिवशी असे काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही घाबरता. नंबर सात, आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे सोडून देतील. नंबर आठ, जर तुम्हाला विश्वास असेल तुम्ही हे काम करू शकता तर ते जरूर पूर्ण करा, कारण ज्या गोष्टी लोकांना सहजपणे मिळतात त्याची किंमत केली जात नाही. नंबर नऊ, एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर पुन्हा समजून घ्या. नंबर दहा, आपल्या आवाजात थोडा गोडवा आणा. विनाकारण बोलू नका, गरज असेल तरच बोला. असं केल्याने लोक आपल्याला इज्जत देतील. नंबर अकरा, प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणे बंद करतील. नंबर बारा, स्वतःला एकमेव समजा. लोक तर देवामध्ये पण दोष काढतात, आपण तर माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. नंबर तेरा, जे तुम्हाला वेळ देतात त्यांनाच तुम्ही वेळ द्या. नंबर चौदा, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमची किंमत कमी होईल. नंबर पंधरा, तुमचे प्रॉब्लेम सर्वांना सांगू नका. दुसऱ्यांना तुमच्या प्रॉब्लेममध्ये इंटरेस्ट असेलच असे नाही. नंबर सोळा, सर्व गोष्टी इतरांशी शेअर करू नका. दुसऱ्यांच्या चांगल्या कामाची प्रशंसा जरूर करा. नंबर सतरा, आपल्या कार्यात हमेशा पुढे राहा. आपल्या कार्यात हमेशा एक्सपर्ट बना. नंबर अठरा, आपल्या शब्दावर कायम राहा. तुमची पर्सनॅलिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. तर मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.